चला आपण रक्षाबंधन स्पेशल नारळी भात बनवू नारळी पौर्णिमासाठी. बघा त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघू. इथं मी ओलं खोबरं घेतले, हे बघा असं ओलं खोबरं घेतले, ते असं किसून घेतलं, हे बघा एवढी वाटीभर. आता ह्याच वाटीने मी गूळ पण मोजला एक वाटी, आणि तांदूळही दोन वाटे घेतले. पाणी तीन पट वाढवा टाकायचं, मेन म्हणजे भातावर आहे, तुम्हाला भाताला किती पाणी लागतं. हे बघा इथं मी खाण्याचा कलर घेतला आहे अर्धा चमचा. इथं एक तुकडा दालचिनीचा घेतला आहे, दोन लवंगा घेतल्या आहे, जास्ती नाही घ्यायचं, दोनच घ्यायचा चरके मारता. इथं वेलदोडे सोलून घेतले चार पाच, आणि चार पाच मनू बा हे घेतलेले बदाम घेतलेले, इथं थोडेसे किशमिश घेतलेले, आणि ओलं खोबरं किसलेलं जायफळ. हे बघा
Food colour.
हे बघा फूड कलर घेतला आहे. आणि मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, हा बासमती तांदूळ आहे, थोडा धुवून ठेवला म्हणजे सुका होतो, कारण की हा आपल्याला फ्राय करावा लागेल तुपामध्ये, मी म्हणून पहिले पाच एक मिनटं धुवून ठेवला. हा बघा आता जरा सुका झाला आहे तो, कारण की आपल्याला हा तुपात फ्राय करायचा आहे. हे बघा आपल्याला इथं तूप लागेल, गावठी तुपातच भात बनवायचा. आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. दोन चमचे गाईचं तूप. आता काय करायचं, त्याच्यामध्ये दालचिनी लवंगा, त्याच्यामध्ये बदामाचे काप थोडे फ्राय करून घ्यायचे, जास्ती नाही करायचे. हे बघा फ्राय झाले पण इथं तेल टाकलेलं होतं, त्याच्यामध्ये धुलेला तांदूळ असं टाकून घ्यायचं आणि मस्त चांगला फ्राय करून घ्यायचा. एक बाजूला गरम पाणी ठेवलेले आहे, तांदूळ चांगला परतवून घ्यायचा म्हणजे भात आपला सुटसुटीत मोकळा होतो. त्याच्यामध्ये आपण मनुका टाकू, याच्यामध्येच ओलं खोबरं टाकू, थोडं कच्चापणा निघून जाईल परतल्यावर. हे गरम पाणी केलेलं मी, त्यामध्येच हा किसलेला गूळ. हे बघा वेलदोडा कुटून घेतलाय मी. आता याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या सुकलेल्या, खूप छान लागतं, नक्की टाका.
आता याच्यामध्ये चवीसाठी आपण मीठ घालू. हे बघा, थोडं घालायचं, जास्ती नाही घालायचं. आता याच्यामध्ये थोडंसं जायफळ असं किसून घालायचं, जास्ती नाही घालायचं, थोडंसं घालायचं. जायफळाला जास्ती डार्क सेंट राहतो. याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी कमी पडेल, पाणी घालायचं. आता मी जो गूळ टाकला आहे तो सेंद्रिय गूळ आहे, म्हणजे कमी गोड आहे. त्याच्यासाठी मी आता परत इथं अर्धा वाटी साखर टाकणार आहे. चिकीचा गूळ नाही आहे तो, आपला साधा गूळ आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकलेली. बघ, आपला गूळ तर वितळा पण गेला. आता याला दोन एक मिनटं उकळी येऊन देऊ, मग आपण याच्यावर झाकण टाकू. आता याच्यामध्ये आपण खाण्याचा कलर लास्टला छान कलर आला आहे. आता याला उकळी येऊन देऊ आणि मग आपण झाकण लावून एक सिटी घ्यायची आणि वीस मिनटं मंद आचेवरती होऊन द्यायचं कुकरमध्ये. हे बघा, उकळी आली आपली. खळखळ चांगला उकळून द्यायचा. आता याला झाकण लावायचं आणि एक सिटी फुल गॅस होऊन द्यायची. आपला भात झाला. अजून गरम गरम आहे.